नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं बघायला भेटणार आहे. इकडे भुवनेश्वरी अक्षराला म्हणत असते, आता निघायचं आणि मी म्हटलं की पटकन निघायचं. त्यावर आता भो लगेच हो हो जाते मी. तर आता लगेच भुवनेश्वरी म्हणते, हो असंच ऐकायचं, कसं बरं वाटतं की असं ऐकल्यावरती. तर आता अक्षरा गप्प बसते आणि अक्षरा लगेच म्हणते की मी का निघायचं, माझा आता शाळेमध्ये तास आहे आणि मी का जायचं. तर आता जायचं तर तुम्ही एवढा टाईम तुम्ही बोलले, आता मी बोलणार. मला शाळेमध्ये मुलांना शिकवायचं आहे, माझा आता तास आहे तर मी इथून जाणार नाही. आणि हो, तुम्हाला मला बाहेर काढायचंच आहे ना, तर इथून चारोहात सरांना आणि अधिपतींना घरी शाळेमध्ये घेऊन यावं लागेल. ते जर मला म्हटले की तू इथून जा तरच मी इथून जाणार. तर आता मला माहीत आहे, मला ते कधीच म्हणणार नाही की तू इथून जा. आणि हो, ते जर मला म्हटले तर मी इथून नक्कीच जाईल. मी तुमचं का ऐकू? आणि हो, मी माझा तास सोडून कुठेही जाणार नाही, माझा तास आहे. तर आता तुम्ही काय करशाल हो? माझा पगारच बंद करशाल ना? तर ठीक आहे, मी पगारासाठी काही काम करत नाही, मी हे माझं कर्तव्य आहे आणि मी मुलांना शिकवणारच. तर मी माझं कर्तव्य पार पाडत आहे. आणि हो, मी घर नाही सोडलेलं आणि शाळाही सोडणार नाही. आणि त्यावर तेवढ्यातच भुवनेश्वरी लगेच म्हणते, हो का? ए बघ, मी तुला लवकरच अधिपतीच्या मनातूनही काढणार आणि घरातूनही काढणार. तर तेवढ्यातच अक्षरा लगेच म्हणते, तुम्ही नीट ऐकलं नाही वाटतं, मी स्वतःहून घर सोडलेलं आहे, तुम्ही मला घराच्या बाहेर नाही काढलं आणि मला अधिपतीच्या मनातूनही काढू शकणार नाही, ते माझे आहेत. आणि आमचं नातं हे सात जन्माचं आहे. आमचं नातं असं असं कुणाच्या म्हणण्याने आणि बोलण्याने तुटणार नाही. ते माझ्या मनात आणि मी त्यांच्या मनात सात जन्म हे राहणारच आहे, कायम राहणार आहे. तर हे नातं तुम्ही तोडू शकणार नाही भुवनेश्वरी मॅडम. काय झालं, चेहरा उतरला वाटतं, राग आलाय वाटतं तुम्हाला? शांत व्हा, हे पाणी घ्या. अक्षरा तो पाण्याचा ग्लास समोर करते आणि म्हणत असते, पाणी घ्या, थोडंसं शांत होशाल, गार होशाल. तर आता अक्षरा तो ग्लास, पाण्याचा ग्लास टेबलावरती ठेवते आणि तिथून निघून जाते. आता भयंकर अशी भुवनेश्वरी चिडलेली असते, तिचा राग फार तापलेला असतो, फार तापलेली असते भुवनेश्वरी. तिला काय करावं आणि काय नाही हेच कळत नाही. आता अक्षरा बाहेर निघून गेल्यावरती बाहेरच्या मॅडम, प्रिन्सिपल, बाकीच्या मॅडम ह्या विचार करत असतात, काय झालं असेल, भुवनेश्वरी मॅडमने अक्षराला का बोलवले असेल, आपली शाळे शाळा आता बंद तर पडणार नाही, शाळेवर काही अडचण तर येणार नाही, नेमकं काय होणार.
तर आता अक्षरा ही प्रिन्सिपल सरांकडे मॅडमकडे जातात, ते तिथे बोलत असतात. त्यावर आता ते सर लगेच म्हणतात, अक्षरा काय झालं, मॅडमनी कशासाठी बोलवलं होतं? तर आता त्यावर अक्षरा लगेच म्हणते, काही नाही, हे घरगुती बोलणं थोडंसं. तर आता ते लगेच म्हणतात, का घरी बोलणं होत नाही का? अक्षरा लगेच म्हणते, नाही हो, मी माझ्या माहेरी गेलेले आहेत ना माहेरपणासाठी, तर त्यासाठी आमचं बोलणंच होत नाही म्हणून बोलत होतो, काही झालं नाही बाकी. तर आता अक्षरा पुढे जाते, अक्षरा तिथे चक्कर येते, अक्षरा खाली पडते. तर आता सगळे सर मॅडम हे ठरवतात की आता अक्षराला हॉस्पिटलमध्ये न्यायचं. इकडे भुवनेश्वरी फार तापलेली असते. तर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अक्षरा तुला अधिपतीच्या मनातून नाही लात मारून बाहेर पाडलं ना तर मी माझं नाव भुवनेश्वरी लावणार नाही, बघ आता मी काय करते ते. तर आता इकडे सगळे सर एका गाडीमध्ये अक्षराला घेऊन जातात. त्या साईडने आता अधिपतीही येतो, पण अधिपतीचं काही लक्ष नसतं. अधिपती डायरेक्ट आता शाळेमध्ये जातो, ऑफिसमध्ये जा मध्ये जातो. इकडे भुवनेश्वरीला फार राग आलेला असतो. भुवनेश्वरी म्हणते, आता मी ह्या अक्षराचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आता ती समोर तो ग्लास बघते, तो ग्लास उचलते आणि फेकते. तेवढ्याच आता अधिपती आतमध्ये येतो. आता आतमध्ये आल्यावरती अधिपती लगेच विचारतो, आई साहेब हे काय, ग्लास कसा काय फुटला? त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अरे काय न आहो काय नाही, मी ते अक्षराबाईला पाणी देत होते ना, तर आता त्यांना राग आला आणि मग तो ग्लास त्यांनी फेकून दिला, तर आता तो फुटला. थांबा थांबा, तुम्हाला काचा लागतील, मी ठेवते नीट करून. तर आता अधिपती लगेच म्हणतो, ग्लास त्यांनी फोडला, मी आता त्यांना सोडणार नाही. तर आता मित्रांनो, आणि आता त्या क्ला काच उचलताना भुवनेश्वरीला थोडंसं लागतं. आता अधिपती तिची विचारपूस करतो. इकडे आता प्रिन्सिपल सर अधिपतीच्या बाबांना फोन लावतात की आता अक्षराला चक्कर आलेली आहे, आम्ही या हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांना ते पत्ता देतात. आता दोघेही टेन्शनमध्ये असतात, कारण आता आधीच अक्षराची आई म्हटलेली असते, देवा माझ्या घरामध्ये नातवंड येऊ दे. आता अधिपती अक्षराची माफी मागण्यासाठी घरी आले होते. दोघांमध्ये सगळंही व्यवस्थित होते. तेवढ्यातच फोन आल्यावरती दोघांनाही धक्का बसतो. तर आता ते धावत पळत हॉस्पिटलमध्ये जातात. अक्षराचं चेकअप झाल्यानंतर डॉक्टर लगेच सांगतात, गुड न्यूज आहे, आता अक्षरा आई होणार आहे. हे ऐकून सगळ्यांना आनंद होतो.